रावणाच्या आठ चांगल्या गोष्टी ज्या खूप कमी लोकांना माहीत आहेत. रामायणामध्ये नकारात्मक रूपामध्ये वर्णन केलेले दशानन म्हणजेच रावणाबद्दल आपल्या सगळ्यांचेच विचार एक राक्षसाच्या रूपामध्ये बनले आहेत. पण तुम्हाला हे माहीत आहे का, हिंदू धर्मशास्त्रामध्ये रावणाबद्दल अशा काही अद्भुत आणि श्रेष्ठ गोष्टींचं वर्णन केलं आहे ज्या कधीही समोर आल्या नाहीत. या गोष्टींना आपण असेही समजू शकतो की कदाचित रावणाला नकारात्मक रूपामध्ये दाखवण्यासाठीच त्याची चांगली कामं, चांगले कर्म आणि ज्ञान लपवून ठेवले गेले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात रावणाच्या त्याच कामांमधील आठ चांगली कामं. तुम्हाला हे ऐकून खूप आश्चर्य होईल की आजपर्यंत रावणापेक्षा मोठा शिवभक्त कोणीही झाला नाही आणि होऊ शकणार नाही आणि त्याच्या ज्ञानाची तुलना कोणीही करू शकत नाही. रावण इतका विद्वान होता की त्याने खूप धर्मशास्त्र आणि पौराणिक ग्रंथांची रचना केली. रावणाच्या स्वभावाची ही बाजू ऐकून कदाचित तुम्ही आश्चर्यचकित होताल. अशाच काही आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टींविषयी ऐकण्यासाठी पाहत रहा हा व्हिडिओ. एक, आपण आधी ऐकूयात रावणाच्या अशा गोष्टींविषयी जी रावणाची अपार शिवभक्ती दर्शवते. एके वेळची गोष्ट आहे जेव्हा शिवभक्तीमध्ये लीन असलेला रावण कैलास पर्वताला उचलून लंकेमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. भगवान शिव खूप क्रोधित झाले आणि रागामध्ये येऊन भगवान शिव यांनी त्यांच्या अंगठ्याने कैलास पर्वत दाबून ठेवला. त्यामुळे रावणाचं एक बोट कैलास पर्वताखाली दबलं गेलं. त्यामुळे त्रास होत असून सुद्धा रावण शिवतांडव करू लागला. त्याची ही भक्ती पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याला रावण हे नाव दिले. तेव्हापासूनच रावणाचे नाव रावण असे पडले. दोन, दुसरी गोष्ट ऐकून तुम्हालाही असं वाटायला लागेल की रावण त्या काळातील सगळ्यात विद्वान पुरुष होता. असं यासाठी म्हटलं जातं की जेव्हा रावण युद्धामध्ये हरला आणि मृत्यूच्या जवळ पोहोचला तेव्हा भगवान श्रीराम यांना हे माहीत होतं की रावण खूप विद्वान आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचा भाऊ लक्ष्मणला रावणाजवळ त्याचे अंतिम शब्द ऐकायला पाठवले.
जे सगळ्यांनी लक्षात ठेवणे खूप आवश्यक आहे. एक, कधीही चांगल्या कामांमध्ये उशीर नाही केला पाहिजे. दोन, अशुभ कामांना जेवढा होईल तेवढं टाळलं पाहिजे. तीन, कधीही आपल्या शत्रू आणि रोगाला छोटं समजलं नाही पाहिजे, कारण रावणाने तीच चूक केली होती. त्याने वानरसेनेला तुच्छ समजले, त्यामुळेच त्याला त्याचे प्राण गमवावे लागले. चार, माणसाने कधीही त्याचे रहस्य कोणालाही सांगू नये, मग तो कितीही तुमच्या जवळचा असला तरीही, कारण रावणाबरोबर हेच झाले. रावणाच्या नाभीमध्ये असलेला अमृतकुंडाचे रहस्य त्याने विभीषणला सांगितले आणि जे त्याच्या मृत्यूचे कारण बनले. तीन, तिसरी गोष्ट जी रावणाचा सकारात्मक स्वभाव दर्शवते. रावण एक तपस्वी होता, ज्याने त्याच्या तपामुळे खूप साऱ्या विद्या आणि शक्ती मिळवल्या होत्या, ज्या रावणाला सर्व शक्तिशाली आणि बाकी राक्षसांपेक्षा अद्भुत बनवत होत्या. रावणाने त्रिदेवांची तपश्चर्या केली आणि प्रत्येकाकडून वेगवेगळे वरदान आणि शक्ती मिळवल्या. याच वरदानांपैकी एक वरदान रावणाने ब्रह्मदेवांकडून मिळवले होते. खरं तर रावणाला अमर व्हायचे होते. याच उद्देशाने त्याने भगवान ब्रह्मा यांची घोर तपश्चर्या केली. त्यामुळे त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन ब्रह्मदेवांनी त्याची इच्छा पूर्ण केली आणि वरदान दिले की आजपासून तुझे प्राण तुझ्या नाभीमध्ये संग्रहित असतील. या वरदानामुळे रावण कधीही कोणत्याही युद्धात हरला नाही. भगवान श्रीराम आणि त्यांच्या वानर सेनेबरोबरील युद्धात सुद्धा शेवटी रावण आणि त्याची सेना श्रीराम आणि त्यांच्या सेनेवर भारी पडली. पण विभीषणला रावणाच्या नाभीमध्ये असलेल्या अमृतकुंडाच्या रहस्याबद्दल माहीत होते, जे विभीषणने भगवान श्रीराम यांना जाऊन सांगितले आणि भगवान श्रीराम युद्धामध्ये रावणाला हरवण्यामध्ये सफल झाले. तेव्हापासून विभीषणला घर फोडणारा सुद्धा म्हटले गेले. जर विभीषणकडून हे रहस्य भगवान श्रीराम यांना समजले नसते तर आज युद्धाचा परिणाम खूप वेगळा असतो. चार, हो, वास्तविक रावणाचे वडील एक ब्राह्मण आणि आई राक्षसी होती, ज्यामुळे रावणामध्ये ब्राह्मणांसारखं ज्ञान आणि राक्षसांसारखी शक्ती होती. वाल्मिकी रामायणानुसार रावण पुलत्स्य ऋषी यांचा नातू होता आणि विश्रवा यांचा मुलगा आणि कैकसीचा मुलगा होता. असे म्हटले जाते की कैकसीने अशुभ वेळी गर्भधारण केल्यामुळे त्यांच्या क्रूर राक्षसरूपी रावण आणि कुंभकर्ण यांचा जन्म झाला. पाच पाचवी गोष्ट जी रावणाच्या बुद्धिमत्तेची ओळख सांगते. वास्तवात रावण असा मायावी आणि बुद्धिमान असुर होता, ज्याला कोणालाही त्याच्या बोलण्यामध्ये अडकवणे खूप सोपे होते. त्याच्या याच मायावी शक्ती आणि बुद्धिमत्तेने त्याने इंद्र आणि शनी यासारखे देव यांना बंदी बनवले होते. हेच नाही तर तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की लंका रावणाने बनवली नव्हती, तर रावणाचा सावत्र भाऊ कुबेरने बनवली होती. रावणाने आपल्या बुद्धीचा वापर करून लंकेवर त्याचा अधिकार स्थापित केला होता आणि नंतर त्याचा विस्तार दक्षिण भारतातील कितीतरी राज्यांमध्ये केला. रावणाची बुद्धिमत्ता फक्त एवढीच नव्हती, तर रावण एक असा राक्षस होता ज्याच्याजवळ राक्षसी आणि ब्राह्मण शक्तींचे ज्ञान होते. त्याने अशा कितीतरी पौराणिक आणि आध्यात्मिक ग्रंथांची रचना केली जी ज्ञानाने भरलेली आहे. रावणाने रचलेले लाल पुस्तकाचा उपयोग आजही तांत्रिक काळ्या विद्येमध्ये आणि वशीकरणासाठी केला जातो. काही ब्राह्मण या पुस्तकाचा उपयोग कुंडली सांगण्यासाठी सुद्धा करतात, ज्यामुळे असे समजते की रावणाचे ज्ञान देव आणि असुरांच्या मिलापाने बनलेले एक अद्भुत ज्ञान होते, ज्याची तुलना करणे कोणत्याही देव आणि असुरांसाठी अशक्य होते. रावण एक चांगला शासक सुद्धा होता. त्याने त्याच्या प्रजेला सगळ्या सुविधांसहित परिपूर्ण केले. त्या प्रजेसाठी दुसरा कोणताही चांगला शासक नंतर मिळाला नाही. त्याने प्रजेसाठी केलेली कामं आणि प्रयत्न इतके मोठे होते की आजही श्रीलंकेमध्ये रावणाची पूजा केली जाते आणि श्रीलंका तसेच भारतातील मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, हिमाचल प्रदेश आणि कर्नाटक यासारख्या आणखीनही काही राज्य आहेत जिथे दसऱ्याला रावणाला जाळलं जात नाही, तर त्याची पूजा केली जाते. यामुळे आपल्याला रावण एक चांगला शासक असल्याचा पुरावा मिळतो.
रावण रुद्रवीणा वाजवण्यामध्ये तरबेज होता. त्याचा उपयोग करून त्यांनी ब्रह्म आणि महादेवांना खूप वेळा प्रसन्नसुद्धा करून घेतले आणि असे अशक्य वरदान आणि शक्ती मिळवली. त्यामुळे रावण एक असाधारण राक्षस बनला. सहा. रावण त्याचे कुटुंब आणि परिवाराविषयी खूप भावनिक होता. तो त्याचे बहीण, भाऊ आणि कुटुंबापुढे कोणत्याही धर्म, अधर्म, सत्य, असत्य या गोष्टींचा विचार करत नसे. त्यासाठी तो कोणत्याही थराला जात असे. याच कुटुंब प्रेमामुळे रावणाला त्याचे प्राण त्यागावे लागले होते. कारण रावण लक्ष्मणकडून झालेल्या शूर्पणखाचा अपमान सहन करू शकला नाही. जेव्हा त्याची बहीण शूर्पणखा त्याच्यासमोर कापलेलं नाक घेऊन आली, त्यावेळी क्रोधित झालेला रावण स्वतःला थांबवू शकला नाही आणि त्याच्या बहिणीचा बदला घेण्यासाठी लक्ष्मणला शोधण्यासाठी वनामध्ये गेला आणि रागामध्ये त्याच्या डोक्यात हाच विचार आला की बदला घेण्यासाठी हाच योग्य मार्ग आहे आणि तो सीताहरणसारखे पाप करून बसला, जे पुढे जाऊन त्याच्या मृत्यूचे कारण बनले. भलेही रावणाला महिलांचा अपमान करणारा म्हटले जाते, पण त्याने कधीही सीतेच्या इच्छेविरुद्ध माता सीतेला हात लावण्याचा प्रयत्नही केला नाही. आणि हेच नाही तर रावण त्याच्या पत्नीला वाचवण्यासाठी त्या यज्ञातून उठला, ज्यामुळे त्याचे भगवान श्रीरामांबरोबर होणाऱ्या युद्धात जिंकणं नक्की होतं. पण या गोष्टीचा विचार न करता रावणाने त्याच्या पत्नीचा विचार केला आणि तिचे रक्षण केले. सात. रावणाच्या मृत्यूनंतर त्याच्या शरीराचे काय झाले हे कोणालाही माहीत नाही. पण त्यामध्ये सुद्धा एक विचित्र कथा आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा रावणाचा मृत्यू झाला होता तेव्हा त्याचे शरीर नाग जातीचे लोक पुनर्जीवित करण्याच्या उद्देशाने घेऊन गेले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा लक्ष्मण संजीवनी बुटीने पुनर्जीवित झाले तर रावणाबरोबर असं का होऊ शकत नाही. पण त्यांच्या खूप प्रयत्नांनंतर सुद्धा ते रावणाला परत जिवंत करू शकले नाहीत. त्यांच्या प्रयत्नांमध्ये असफल झाल्यानंतर नाग जातीच्या लोकांनी रावणाचे शरीर एकशे अठ्ठावन्न किलोमीटर दूर एका गुहेत ठेवले. याविषयी खरे खोटेपणा पडताळून पाहण्यासाठी खूप वेळा रिसर्च सुद्धा केला गेला. रिसर्च करताना एकशे अठरा फूट लांब आणि पाच फूट रुंद एक गुहा सापडली. त्याच्याबद्दल कितीतरी रहस्यमयी आणि काल्पनिक गोष्टी ऐकायला मिळतात. असं सुद्धा मानलं जातं की तिथे जाणारे लोक भ्रमित होतात किंवा परत येत नाहीत. त्याबरोबरच असं सुद्धा मानलं जातं की रावणाजवळ चार दिव्य पुष्पक विमान होते, जे अजिबात साधारण नव्हते. रावणाचे हे विमान वायूच्या गतीने चालणारे, विशालकाय आणि अद्भुत होते, ज्याला रावण त्याच्या इच्छेनुसार छोटं किंवा मोठं करू शकत असे आणि कोणत्याही दिशेला नेऊ शकत होता. हे पुष्पक विमान खरं तर रावणाचा सावत्र भाऊ कुबेरने ब्रह्मदेवांकडून वरदानामध्ये मिळवले होते, ज्याला रावणाने त्याच्या बलाचा उपयोग करून कुबेराकडून युद्धामध्ये मिळवले होते. आठ. श्रीलंकन पुरातत्व विभागानुसार रावणाचे या पुष्पक विमानांसाठी चार हवाई अड्डे सुद्धा होते, ज्यांची नावं उसानगोडा, गुरुलोपाथा, तोतपोला कंदा, वरियापोला. असं नाही की रावण चांगला होता, पण आत्तापर्यंत तुम्ही रावणाच्या स्वभावाला ओळखत होते. पण अशा असं आहे की रावणाच्या या चांगल्या गोष्टी ऐकून रावणाबद्दलचा तिरस्कार थोडा तरी कमी होईल. मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओपासून खूप काही शिकला असाल. तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.